जे जे नवीन आहेत त्यांना त्यांचं मनापासून स्वागत आणि जे नेहमी आधीही सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचंही पुन्हा एकदा स्वागत. आजच्या सेशनला म्हणजे आजच्या healing व्हिडिओला सुरुवात करूया. ते म्हणजे आज आहे अनाहत चक्र, heartchakra, अतिशय महत्वाचं, आपल्या या सातही चक्रांमधलं चौथं अतिशय महत्वाचं, तेवढंच पॉवरफुल सेंटर आहे हे एनर्जी सेंटर. आणि हे ऊर्जा केंद्र जे आहे, हे जे चक्र आहे, हे इतकं पॉवरफुल आहे की आपण जसं जो मध्य म्हणतो ना तसं आहे की इथेच सगळ्या भावना, इथेच सगळे ट्रिगर्स, इथेच याच चक्रात सगळे सुरू होतात. तर हे हील कसं करायचं hooponopono आणि टॅपिंगच्या मदतीनं ते आज आपण बघणार आहेत. त्यासाठी आजचं सेशन आहे. तो welcome और welcome back. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे, हीलर आहे, एन एल पी प्रॅक्टिशनर आहे. तर आजच्या सेशनला सुरू करूया. याच्या आधीही आपली जी जी चक्र चक्र झालेली आहेत किंवा ही चक्र हील करत असताना मी ज्या ज्या इमोशन्स सांगतेय त्या इमोशन्सशी रिलेटेड सुद्धा healing आणि माइंड प्रोग्रामिंगचे व्हिडिओ ऑलरेडी चॅनलमध्ये आहेत, तुम्ही जाऊन ते बघू शकता. कारण की त्या त्या चक्राशी रिलेटेड तेच ते इमोशन्स का सांगितलेले आहेत, म्हणजे ते इमोशन हील झाले की तुमचं ते चक्र ऍक्टिव्हेट होतं, जागृत अवस्थेत येतो, त्याला चार्ज मिळतो, एनर्जाईज होतं आणि मग तुम्हाला रोजच्या आयुष्यामध्ये, रोजच्या प्रॅक्टिकल जगामध्ये कसं वावरायचं, काय करायचं, ह्यासाठी आपल्या आतच जी ऊर्जा केंद्र आहेत, ज्याला एनर्जी सेंटर्स, चक्र असं म्हणूयात, त्यांची ही पॉवर मिळते. खरं तर ही सगळी पॉवर आपल्या आतमध्येच आहे, पण आपण जगात शोधत असतो. तर आपल्या आतली जर काही एनर्जी, ऊर्जा जागृत केली तर बाहेरच्या जगाची पॉवर मिळाली काय नाही मिळाली काय, आपल्याला त्याचा फरक नाही पडला पाहिजे. आधी आपण स्ट्रॉंग असलं की मग बाहेरचे व्हायब्रेशन्स आपोआप आपल्या अलाइनमेंटमध्ये यायला लागतात. येस, ओके, हरकत नाही. तर मला फक्त आता हे healing साठी मी पहिला पॉईंट सांगते की हे ब्लॉक कधी असतं. म्हणजे अनाहत, आपलं heartchakra जे आहे ते जे चौथं चक्र आहे आपण म्हणूया अनाहत, <laughs> अनाहत चालू असतं आणि ते आहतही कधीही होऊ शकतं. आहत म्हणजे हर्ट या अर्थाने म्हणतेय मी, जपाच्या अर्थाने नाही म्हणत. अनाहत आणि आहत असा जप जो असतो, अनाहत म्हणजे विदाऊट उच्चार, म्हणजे उच्चार न करता केलेला जप, त्याच्याविषयी नाही म्हणत आहे की हे आहत कधी होतं, हर्ट कधी होतं, जेव्हा आपल्याला हे ब्लॉक असतं चक्र, जेव्हा तुम्हाला वारंवार एकटेपणा जाणवतो, लोनलीनेस, सतत मी एकटी आहे, मी एकटा आहे, मला कोणीच समजून घेणारं नाहीये, माझ्या आजूबाजूला कोणीच नाहीये, प्रत्येक गोष्ट मला एकट्यानेच करायची आहे, हे जे सतत वाटत राहतं त्याला तो जो लोनलीनेस जो म्हणतो आपण, तो जो वाटतो त्यामुळेही हे चक्र ब्लॉक होतं. लोनलीनेसवरचा एक सेपरेट healing व्हिडिओ आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता.
दुसरं म्हणजे जिथे नैराश्य, फ्रस्ट्रेशन, डिप्रेशन म्हणू आपण, तसं आलेलं आहे की कशाचीच उभारी वाटत नाहीये, काहीच करण्याची इच्छा होत नाहीये, पूर्ण निराशाच आलेली आहे की काहीच होणार नाहीये वगैरे, असं जर का सारखं सारखं वाटत असेल तरीही हे चक्र ब्लॉक असतं. आणि इथे काय आहे, या चक्रामध्ये स्ट्रॉंग का आहे, का मी म्हणते की सगळ्या ह्याचं पॉवर स्टेशन आहे हे, कारण की ते प्राण आणि मय मन, प्राण आपला प्राण जो आहे ते आणि मन याचा एकत्रपणा जो आहे तो मना हृदयातनं म्हणजे हार्ट चक्रातनं येतो, लय होतो त्यांचा पूर्णपणे, त्यांची एक काय म्हणू युनिटी तयार होते की आपण म्हणतो ना की मी मनापासून विचार करतेय, आपण नेहमी असं विचारतो माझं मनापासून प्रेम आहे किंवा मी मनापासून म्हणते, तर ते मन इथे प्राण मन एकत्र येतं, इथून इमोशनली भरपूर डिसिजन्स घेतले जातात आणि ते घेतल्यानंतर आप खूपदा बुद्धी चालते, तर त्याच्यासाठी हे खूप पॉवरफुल असं चक्र आहे. तर नैराश्य आल्यावर सतत त्रागा वैताग जर का येत असेल, सारखाच प्रत्येक गोष्टीचा त्रागा वैताग त्रागा वैताग असं जर का होत असेल तर हे चक्र ब्लॉक आहे, कारण की या चक्रामध्ये ती एनर्जी नाहीये. आहे का? हो आहे, सगळ्यांकडे आहे, पण ती एनर्जी नाहीये, तेवढी ऊर्जा नाहीये. तर ते रिलीज करण्यासाठी आज आपण hooponopono E F T म्हणजेच emotional freedom tecnique या दोन्हीही डीप आणि प्रोफाऊंड healing टेक्निकचा वापर करणार आहे. चक्र ॲक्टिवेट करायला पाहिजे, मेडिटेशन करायला पाहिजे, ध्यान करायला हवं, त्यामुळे चक्र सगळी जागृत अवस्थेत येतात किंवा चक्रांचं आपल्याला पाहिजे तेवढं आपल्याला healing मिळतं किंवा ऊर्जा मिळते, सगळं मान्य आहे. कसं करायचं ते कोणी सांगत नाही, तर ते आत्ता आपण बघणार आहोत. आणि इथे मी एक गोष्ट सांगू इच्छिते की जर का तुम्ही हे चक्र किंवा कुठल्याही चक्रांचं ध्यान केलं, खूपसे जण म्हणतात की तुमचं क्राऊन चक्र ॲक्टिवेट केलं तर तुमचा सेल्फ डेव्हलपमेंट आपोआप होते किंवा स्वतःविषयीचं जे अवेअरनेस आहे तो जागृत होतो वगैरे, सग सगळ्या चक्रांचं महत्त्वच ते ते आहे की ते आपल्याला जागृत अवस्थेत आणायचं आहे, जेणेकरून आपल्याला डे टू डे लाईफमध्ये त्याचा उपयोग करता येईल. पण कुठलंही ध्यान, कुठलंही मेडिटेशन, कुठलंही healing झाल्यानंतर तुमच्या ज्या इमोशन्स क्लेन्स होतात, वारंवार तुम्हाला ज्या आप आपसुक आत्मसूचना येतात, इन्स्पिरेशनल गायडन्स येतो तुमच्याच मनातनं, जे इंट्युशन पॉवर येतं, त्याच्यावर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. तरच ते चक्र जागृत अवस्थेत झालेली जी काही ऊर्जा तयार झालेली आहे ती चॅनलाइज होते. नाही तर नुसतंच मेडिटेशन केलंय, नुसतंच healing केलंय आणि जे काही मनात येतंय की नाही आपण हे करून बघायला पाहिजे, एखाद्या व्यक्तीला फोन करायला पाहिजे किंवा एखाद्या त्या जॉबच्या ठिकाणी जाऊन तिथे ॲप्लिकेशन द्यायला पाहिजे किंवा एखाद्या ऑफिसमध्ये खूप रखडलेलं काम आहे ते जाऊन करायला पाहिजे, त्याच्यासाठी अमक्या तमक्या मॅनेजरची किंवा कोणाची तरी भेट घेतली पाहिजे, हे जे आतून येत असतं ना त्याच्यावर एक्झॅक्टली ॲक्शन करायलाच हवी. त्यामुळेच तर कळतं की हे चक्र क्लिन्स आणि हील झालेलं आहे, कारण की तुम्हाला आतून हे चांगले प्रॉडक्टिव्ह विचार त्याच्यामुळे येतात. अदरवाईज सगळे विचार मी एकटा आहे, माझंच असं आहे, कितीही केलं तरी काही उपयोग नाही आहे, सतत डिप्रेशन, सतत नैराश्य, हे सगळे विचार जाऊन जेव्हा हे प्रॉडक्टिव्ह विचार येतात, ज्याच्यानी आत्मसूचना स्ट्रॉंग येते जेव्हा, तेव्हा त्याच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे. म्हणजे ते चक्रातली जागृत अवस्थेत झालेली एनर्जी चॅनलाइज व्हायला सुरुवात होते. तर ही काही सिमटम्स मी सांगितले, काही भावना मी सांगितल्या, त्या जर का सारख्या सारख्या तुमच्या ट्रिगर होत असतील, उचंबळून येत असतील, it means तुमचं जे हार्ट चक्र आहे ते पूर्णपणे ब्लॉक आहे किंवा ते तेवढं जागृत अवस्थेत नाहीये. तर आता आपण hooponoponoच्या मदतीनं हे करणार आहोत. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. याचा रंग हिरवा आहे. हिरवा म्हणजे अतिशय प्रफुल्लित, मदर नेचर, प्रकृतीचा, निसर्गाचा रंग आहे. आणि हा हिरवा रंग हा सतत प्रफुल्लित ठेवणारा, सतत एनर्जाइज करणारा रंग आहे. त्यामुळे आपण असंही करू शकतो की healing करताना हिरव्या रंगाचं व्हिज्युअलायझेशन केलं आणि ती ऊर्जा आपल्याला मिळते, अशाद्वारे सुद्धा व्हिज्युअलाइज करून आपण healing करू शकतो हार्ट चक्राचं. आता daily healing चॅलेंज म्हणजे आमचा जो प्रोग्राम आहे, कोर्स आहे म्हणा, जो मंडे टू फ्रायडे, सोमवार ते शुक्रवार चालू असतो, तिथे एक्झॅक्टली हीच कलर थेरपी चालू आहे, म्हणजे कलर healing चालू आहे वेगवेगळ्या प्रकारातला आता नवरात्रा निमित्त. आता आपण हार्ट चक्रासाठी hooponopono करणार आहोत आणि त्यासाठी एक दीर्घ श्वास घेऊया. Take a deep breath. सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax, relax and relax. Hands on your heart. बघायचं आपला श्वास कसा चालू आहे. आणि जे मला आता लाईव्ह बघतायत त्यांनी मला रेडी म्हणून आर टाईप करा कमेंट्समध्ये, म्हणजे मला कळेल की तुम्हीही माझ्यासोबत हे healing तेवढंच पॉवरफुली करताय. मला कळेल की किती जण लाईव्ह करतायत आणि जे रेकॉर्डिंगमध्ये बघतायत त्यांनीही आर करा, म्हणजे मला कळेल की किती जण हे खरंच फॉलो करतायत. कारण की हे हार्ट चक्र ब्लॉकेजेस जे आहेत ते इलेव्हन डेज, अकरा दिवस सलग तुम्हाला एक एक चक्राला हे करायचं आहे. जर का तुम्ही डेली healing मध्ये आलात तर तुमचे सातही चक्र दररोजच्या दररोज क्लेन्स होतात. पण जर का तुम्हाला तुमची प्रॅक्टिस करायची आहे तर हे अकरा दिवस तुम्हाला सलग हे healing करावं लागणार आहे. Yes, thank you, thank you for the R. So hands on your heart. बघायचं आपल्या श्वासाचं आपल्याला जाणीव होतीये का, आपल्या हाताला, आपल्या पामला श्वास कसा चालू आहे याची जाणीव होतीये का ते चेक करा. येस, डिअर हार्ट चक्र, माझ्या मागे म्हणायचं आहे, माझं अनाहत चक्र, I am sorry, I am sorry, मी हे मान्यच करायला तयार नाही की हो मला एकटेपणा जाणवतो, हो मला नैराश्य येतं, हो मला राग वैताग येतो, मला डिप्रेशन किंवा एन्झायटी होते.
हे सगळ्या इमोशन्स नकारात्मक आहेत म्हटल्यावर त्या यायलाच नाही पाहिजेत अशी काहीतरी माझी मनस्थिती असते. I am really sorry for that. I am sorry. माझ्या आजूबाजूला किंवा माझ्या मनात जे काही नकारात्मक निगेटिव्ह चालू आहे ते मी ॲक्सेप्टच करायला तयार नाही. डिअर heartchakra, माझं अनाहत चक्र, I am really sorry. मी जर का ती इमोशन मान्य केली तरच ती हील होणार आहे. हे गणितच मला कळत नाहीये. I am really sorry for that. I am sorry. मी स्वतःला परत ब्लेम करायलाही सुरुवात करते किंवा करतो. असं कसं मला एकटेपणा जाणवू शकतो, असं कसं मला डिप्रेशन येऊ शकतं, असं कसं काय मला फ्रस्ट्रेशन येऊ शकतं. हे ब्लेम मी स्वतःलाच करते. I am really sorry for that. I am sorry. मी स्वतःवरच प्रेम करायचं विसरून गेली आहे किंवा करतच नाही त्यासाठी. I am really sorry. मला स्वतःवर प्रेम करणे म्हणजे काय असतं हेच नेमकं कळालेलं नाही. I am really sorry for that. माझं मन आणि प्राण जिथे एकत्र येतो ते इतकं पॉवरफुल heartchakra, आणि मी त्या हार्टमध्ये सतत नकारात्मक भावनाच तयार करते. त्यासाठी I am sorry. Please forgive me. कोणतीही भावना ही जेव्हा माझ्या मनात माझ्या ह्या इमोशन सेंटर हार्ट चक्रामध्ये येते तेव्हा मी ती ॲक्सेप्ट करून रिलीज करत नाही. त्यासाठी please forgive me. Please forgive me. माणूस म्हटलं की भावना आल्याच. भावना आहेत म्हणून तर मॅनिफेस्टेशनची पॉवर आहे. हे साधं गणित मी ॲक्सेप्टच करायला तयार नाही. Please forgive me. कितीतरी वेळा माझं हृदय, माझं हे heartchakra मला इंट्युशन्स देत असतं, पण मी विचारांच्या गोंधळामध्ये मी त्याला इग्नोर करते. So please forgive me for that. Please forgive me. या सगळ्या भावना माझ्याकडे अजिबातच यायला नको असा ठाम निर्णय मी घेतलेला आहे. त्यासाठी please forgive me and thank you so much heart chakra. Thank you so much. माझ्या हृदय चक्र, अनाहत चक्राला मनापासून thank you. ते प्रेम, करुणा, फॉरगिव्हनेस या सगळ्याचं स्थान आहे. त्यासाठी thank you. Thank you. मी इतरांविषयी प्रेम दाखवूही शकते, ते जाणवून देऊही शकते आणि स्वतःविषयी ते फील करू शकते या एका पॉवर सेंटरमुळे. त्यासाठी thank you. Thank you. माफ करणं ही गोष्ट इतकी सहज असू शकते हे या चक्रामुळे, हिलिंगमुळेच मला कळालेलं आहे. त्यासाठी thank you and thank you so much. जे करुणा वाटायला पाहिजे, कम्पॅशन वाटायला पाहिजे इतरांविषयी, तेही मला या चक्रामुळे माहिती झालेलं आहे. आज आपसुकच हे चक्र या सगळ्या चांगल्या भावनाही तयार करतंय. त्यासाठी thank you.
जगातल्या सगळ्यात पॉवरफुल आणि अतिशय पवित्र इमोशन म्हणजेच प्रेम याचं स्थान आहे हे आणि ते माझ्याकडे आहे, त्यासाठी thank you. I love you dear heart chakra. I really really love you and I promise to myself, मी या चक्राचा रिस्पेक्ट करेन, यातल्या शक्तीचा, यातल्या पॉवरचाही रिस्पेक्ट करेन, स्वतःला प्रेम देईन आणि इतरांविषयीही त्याची जाणीव ठेवेन. माफ करणं हे सहज करून टाकीन, खूप अवघड करणार नाही. ही सगळी वचनं मी आज स्वतःला देते आणि स्वतःचं हे हार्ट चक्र हील आणि एनर्जाइज करते, हील आणि एनर्जाइज करते, हील आणि एनर्जाइज करते. Dear heart chakra, I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you and I love me. माझं स्वतःवर मी आहे तसं, आहे तशी प्रेम आहे. Yes, I love me. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. श्वास घेताना तुम्ही व्हिज्युअलाइज करू शकता की तुम्ही ग्रीन लाईट म्हणजेच हिरव्या रंगाने तुमचा पूर्ण हार्ट चक्र हील केलेला आहे. सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. Relax, relax and relax, just relax. Rub your hands and observe all the healing energy. Wow, great. नुसतं hooponopono केलं तर मलाच अतिशय काम, शांत, भरून पावल्यासारखं वाटतंय. म्हणजे असं काहीतरी पूर्णत्व, कम्प्लीटनेस आल्यासारखं वाटतंय. तुम्हाला जर का कम्प्लीटनेस जाणवत असेल तर type C in the comments box, म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत आता तेवढ्याच पॉवरफुली हे healing केलेलं आहे. आणि आता आपण टॅपिंगकडे वळणार आहोत. E F T, emotional freedom technique. आपल्या चक्रांच्या जोडीला जे काही मेरिडियन पॉइंट्स आहेत, जेव्हा आपण ह्या सगळ्या ज्या भावना आहेत, नैराश्य येणं, लोनलीनेस म्हणजे एकटेपणा जाणवणं, I am not worth it हे जाणवणं, सतत स्वतःला रिग्रेट फील करणं किंवा रिझेंटमेंट वाटणं, हे जे सगळ्या भावना आहेत, राग, वैताग, ह्या सगळ्या आपल्या मेरिडियन पॉईंटमध्ये पण स्टक झालेल्या असतात. आपल्या नाड्या शिरांपर्यंत ह्याची कमांड गेलेली असते. तर ह्या सगळ्यांना रिलीज करण्याचं सगळ्यात पॉवरफुल टेक्निक म्हणजे emotional freedom tecnique. आणि हे अतिशय सहज, साधं, सोपं करून इथे सांगणार आहे, तर तुम्ही माझ्यासोबत करू शकता. हा व्हिडिओ बघून बघून तुम्ही ई एफ टी वारंवार करायला पाहिजे. अकरा दिवस सलग हार्ट चक्रावर काम करा. तुम्हाला तुमच्या आवडीचे लोक, तुम्ही जसे आहात तशी लोक, तसं प्रेम, तशी नाती अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होतात. कारण की जेव्हा हार्ट चक्र ब्लॉक असतं तेव्हा आपल्याला जनरली नको असलेली नाती अट्रॅक्ट होतात किंवा जी नाती आहेत ती टिकत नाही. टिकत नाही म्हणण्यापेक्षा ती तेवढी स्ट्रॉंग नसतात. आहेत नाती पण ती तेवढी स्ट्रॉंग नाही आहेत, वरवर म्हणायलाच आहेत. असंही होतं जर काही चक्र ब्लॉक असेल तर.
हे चक्र जर का हील केलं तर तुम्ही जसे आहात, तुमच्या व्हायब्रेशन्स जशा आहेत तशा अकॉर्डिंग तशा व्य लाईक माइंडेड व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होती. चांगली नातीही अट्रॅक्ट करू शकता तुम्ही. या चक्राचं महत्त्वच तेवढं पॉवरफुल आहे. पण याच्या आधीचे जे तीन चक्र आहेत त्याचंही healing केलं पाहिजे, कारण की सगळी चक्र एकमेकांशी कनेक्टेड आहेत, कोणतंही चक्र सेपरेट नाही. ओके, चलो start tapping. Yes, thank you, thank you so much for C C C. तर तुम्ही हे मी सांगितलं तसं हे सारखं करायला हवं. प्रेमाचं नातं हवं असेल तर आधी प्रेम आहे ज्या सेंटरवर, एनर्जी सेंटर म्हणजेच heartchakra, तिथे आधी जागा तर करायला हवी. तिथे जर का या सगळ्या नकारात्मक भावनांना जागा असेल तर तिथे प्रेम, करुणा, फॉरगिव्हनेस राहणारच नाही. चल स्टार्ट टॅपिंग विथ मी. हा कराटे चॉप पॉईंट आहे. ई एफ टी टॅपिंग म्हणजे काय, जर का कोणी नवीन असेल, त्यांना माहीत नसेल तर चॅनलवर याचा व्हिडिओ आहे, नेमकं हे काय आहे तर ते तुम्ही तोही जाऊन बघू शकता. So start tapping with me. आणि माझ्या मागे म्हणायचं आहे, इवन दो जरीही मला असं वाटतं की मला माझ्या आयुष्यात प्रेम हवंय, मला समजून घेणारे लोक हवी आहेत, माझ्याशी छान चांगलं वागणारी लोक हवी आहेत असंही मला वाटतं, पण त्याचबरोबर मला एकटेपणा जाणवतो, नैराश्य जाणवतं, त्रागा वैताग तर सतत येतो. आज आत्ता या क्षणी या टॅपिंगद्वारे मी माझ्या मनातला, माझ्या हृदयातला हा नैराश्य, लोनलीनेस, त्रागा, वैताग रिलीज करते. तशी कमांड माझ्या चक्राला देते आणि स्वतःच्या विचारांनाही, या सगळ्या राग, वैताग, नैराश्याच्या विचारांनाही पूर्णपणे स्वतःच्या शरीरातनही रिलीज करते. मी माझ्या heartchakra जागृत अवस्थेत आणण्याची शंभर टक्के जबाबदारी घेते. एक दीर्घ श्वास घेऊया, टेक अ डीप ब्रेथ आणि सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. Relax, relax and relax. खूपदा आपला उथळ श्वास असेल किंवा श्वास लागत असेल तरीही फक्त हृदयातनच घेतला जातो, हार्ट चक्रातनच घेतला जातो, दीर्घ घेतला जात नाही. It means also की ते चक्र ब्लॉक्ड आहे. तर आपण मेरिडियन पॉईंटला टॅप करायला सुरुवात करू. हे दोन्ही दोन्ही हाताचे बोट बोटं घ्यायचे आणि आपला जो फर्स्ट पॉईंट आहे तिथे टॅप करायला सुरुवात करायची आहे. माझ्यावर कोणाचंच प्रेम नाही, मला कोणीच समजून घेत नाही. रिलीज. सतत जाणवणारा एकटेपणा आणि त्या एकटेपणाला कोणीतरी इतर कारणीभूत आहे. रिलीज. मला कळतच नाही मला सतत डिप्रेशन का वाटतं, का असं होतं की माझी कुठलंच काम नीट होत नाही आणि त्याचा राग वैताग येतो. रिलीज. माझ्या अवतीभोवती जी नाती आहेत ती प्रेमाची नाही आहेत, नावाला नाती आहेत. रिलीज. मी स्वतःवर कसं प्रेम करू, कारण की माझ्यावर प्रेम करणारच कोणी नाहीये. रिलीज.
जर का कोणीतरी प्रेमाची व्यक्ती असेल तरच माझं heartchakra जागृत अवस्थेत येईल. रिलीज. या सगळ्याला कारणीभूत एक्स वाय झेड व्यक्ती आहे, त्या व्यक्तीने मला नेहमी ट्रिगर दिलेला आहे. रिलीज. घरातले जर का माझ्यावर प्रेम करू लागले तर मला छान वाटेल आणि मग माझं heartchakraही ओपन होईल. रिलीज. माझा माइंडसेट हा आहे की माझ्यावर प्रेम करणारी व्यक्ती जर का माझ्याशी चांगली वागली तरच माझं heartchakra ऍक्टिव्हेट होईल. रिलीज. माझ्या नाड्या, शिरा, रक्तवाहिन्या, ऑक्सिजन, प्राण या सगळ्यांना नेहमी नकारात्मक कमे-, कमांडच जाते. रिलीज. heartchakra किंवा कुठल्याही चक्राचं ध्यान मी रोज करते तरीही माझ्या सगळ्या नकारात्मक भावना, निगेटिव्ह इमोशन्स सतत माझ्या मनात येतात. रिलीज. माझ्या सा-, छातीमध्ये सतत धडधड होते, एक अनामिक भीती वाटत राहते, तेही रिलीज. प्रेम माझ्या आयुष्यात असावं असं मला वाटतं, पण मी स्वतःवर प्रेम करायला तयार नाही. रिलीज. आणि एखाद्या व्यक्तीला सहज माफ करता येऊन स्वतःच heartchakra ओपन करावं लाग होऊ शकतं, यावरही माझा विश्वास नाही. रिलीज. मी त्या व्यक्तीला माफही करायला तयार नाही. Release. Start tapping. Even though मी कितीही ठरवलं माफ करायचं तरी तीच व्यक्ती मला परत हर्ट करते आणि मी विसरूच शकत नाही. हे विसरणं खूप अवघड करून ठेवलंय माझं मीच. या माझ्या सगळ्या माइंडसेटला, लिमिटिंग बिलीफला आज मी रिलीज करते. माझा प्राण आणि मन जिथे एकत्र आलेलं आहे असं माझं स्ट्रॉंग एनर्जी सेंटर जे युनिव्हर्सनी जन्मतः मला दिलंय, ते जोपर्यंत ऍक्टिव्हेट आहे तोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे, प्राण आहे. त्याचा आज मी कमांड देते, activate now, activate now, activate now. आणि ग्रीन एनर्जीनी त्याला स्टॅबिलाइज करते. माझ्या हृदयाला, माझ्या शरीरात, मनात, विचारात असलेल्या प्रेमाला, या क-, करुणेला मी पूर्णपणे स्वीकार करते आणि स्वतःचाही आहे तसा आहे त्या ठिकाणी प्रेमपूर्वक स्वीकार करते. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात आणि सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. Relax, relax and relax, just relax. Rub your hands, absorb all the healing energy.
येस, हे एवढं झाल्यानंतर तुम्हाला जितकं काम, जितकं शांत आणि जितकं स्थिर वाटतंय, ह्याच्यानंतर हे चक्र ऍक्टिव्हेट होणार आहे. हे कामनेसच आहे की ते मन शांत करतं, चित्त शांत करतं आणि आपलं हृदयातलं जे चलबिचल चालू असते ना तीही स्थिर करतं. जेव्हा हे सगळं स्थिर आणि स्टॅबिलाइज होतं तेव्हा हे चक्र हळूहळू करून ऍक्टिव्हेट व्हायला लागतं. तर आता जर का तुम्हाला आत्तापासूनच एकदम छान आणि फ्रेश वाटत असेल, जणू काही या चक्रामध्ये आत्ता जे आपण टॅपिंगद्वारे जागृत अवस्थेत अजून भर घातली या चक्राला ऍक्टिव्हेट करण्यासाठी असं वाटत असेल, तर type A in the chat box, कमेंट्समध्ये मला ए लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला ऍक्टिव्हेट वाटत आहे. कारण की हे एक दिवस करण्याची का हे नाहीये, सातत्याने ह्याच्यावर फोकस ठेवून काम करायला हवं. हे चक्र ऍक्टिव्हेट करण्यासाठी प्रयत्न करा करायला हवा. हे healing झाल्यानंतर ज्या काही स्वयंसूचना तुम्हाला येणार आहेत, आतून इन्स्पायर्ड ऍक्शन्स तुम्हाला जे काही तुमचं मन सांगणार आहे किंवा तुम्हाला सुचणार आहेत त्याच्यावर मात्र तुम्हाला ऍक्शन घ्यायला हवी, त्याच्यावर तुम्हाला काम करायला हवं. आपल्या सगळ्या एनर्जी सेंटर्स म्हणजे सातही चक्रांचं कार्यच हे आहे की ते आपल्याला चालू लाईफमध्ये, आपल्या आत्ताच्या चालू घडीत जसं प्राण आहे, मन आहे, ते सगळं ऍक्टिव्हेट झाल्यानंतर चालू लाईफमध्ये आपल्याला ऊर्जित अवस्था आणणं, आपल्याला जागृत अवस्थेत आणणं, ऍक्शन्स घ्यायला तो ती इच्छा वर्कआउट करण्यासाठी लागणारी ऊर्जा देणं हेच काम आहे आपल्या सगळ्या सातही चक्रांचं. पण ते हील झाल्यानंतर जर का आपण ते केलं नाही तर त्याचा उपयोग होणार नाही. Okay, thank you, thank you so much for A A A. ज्यांना thank you, trigger reduce, thank you so much for zero. तर हे जे आहे हे तुम्हाला वारंवार करायला पाहिजे. बघा, आपल्याला जे हवं असतं ते नाही मिळत, आपण आतून जे असतो तसे लोक अट्रॅक्ट होतात. लाईक्स अट्रॅक्ट लाईक्स हा नियम आहे. त्यामुळे जर का आतून आपण क्लीन, हील्ड आणि बॅलन्स्ड असू तर तशीच नाती, तशीच लाईक माइंडेड लोक, तशीच हाय व्हायब्रेशनची लोक आपल्याकडे यायला सुरुवात होईल. आणि त्याचं पॉवर पॅक्ड एनर्जी सेंटर म्हणजे आपलं हृदय, आपलं heartchakra, आपलं अनाहत चक्र आहे. तर हे झालं आजचं अनाहत चक्राचं healing. हे तुम्ही सलग कन्सिस्टंटली अकरा दिवस करायला हवं. daily healing challenge course जो काही आहे त्याच्याविषयीची खूप खूप एन्क्वायरी येते किंवा सतत माहिती विचारली जाते, तर W W W dot Amruta Surdas dot com या वेबसाईटवर तुम्हाला सगळ्या कोर्सेसची सगळी माहिती मिळेल. फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे W W W dot Amruta Surdas dot com slash free healing. त्या लिंकद्वारे किंवा व्हॉट्सॲप ग्रुप लिंक आहे त्याद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये येऊ शकता, त्या लिंकद्वारे फॉर्म भरू शकता. लेटेस्ट फ्री healing सेशन जेव्हा असतं तेव्हा तुम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपवर त्याची झूम लिंक येते किंवा ईमेलद्वारे सुद्धा येते, पण त्याआधी तुम्हाला ग्रुपमध्ये यावं लागेल, फॉर्मही भरावा लागेल. Okay, thank you so much. या व्यतिरिक्तही सोहम साधना आणि प्रणव उपासना हे ध्यानाचे कोर्स म्हणूयात किंवा healing आणि ध्यान या सगळ्याचा बॅलन्स, संतुलन कसं साधता येईल याची साधना आहे, त्याचीही माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही तिथेही जाऊन बघू शकता.
माझ्या किंवा आमच्या मेंबर मेंबर्सनी बऱ्याच जणांनी हे सातत्याने तीन तीन चार चार ह्याची आवर्तनं केलेली आहेत आणि मिरॅक्युलस रिझल्ट आहेत त्यांना. त्यांना स्वतःचा ऑरा सुद्धा जाणवतो, स्वतःचं एनर्जी सेंटर्स म्हणजे स्वतःची चक्रांचं हील झालेलं आहे हे सुद्धा जाणवतं. तर हा अवेअरनेस या प्रॅक्टिसने येतो आणि ती अतिशय सहज साधी सोपी करून ह्याच्यात सांगितलेली आहे सोहम साधना आणि प्रणव उपासना या दोन्ही कोर्समध्ये. Okay, thank you so much for practicing with me. तुमच्या मनातली प्रेमभावना म्हणजेच heartchakra जागृत करण्याची संधी मला दिली त्यासाठीही thank you. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांचं मन सतत चलबिचल असतं, सतत ते आसुसलेले असतात प्रेमासाठी किंवा कोणीतरी बोलावं माझ्याशी, मी खूप एकटी आहे असं ज्यांना फील होत असतं, अशा कोणालाही तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. एक प्रकारची सर्व्हिस आहे ही, तुम्ही त्यांनाही हील करू शकता, कारण की healed people healed others, triggered people give triggers to others. त्यामुळे तुम्ही ही healing ची चेन वाढवू शकता, असं सर्व्हिस करू शकता आणि हा व्हिडिओ शेअर करू शकता. Thank you so much तुमच्या या प्रेमासाठी आणि इतक्या छान प्रतिसादासाठी. भेटूया अशाच एका चांगल्या healing किंवा माइंड प्रोग्रामिंगच्या व्हिडिओसहित. Thank you so much.